दिवाळीमध्ये मिठाई आणतो ना आपण, त्या मिठाईच्या बॉक्समध्ये जी रबरसारखी मिठाई असते वेगवेगळ्या कलरमध्ये, ती आज मी मिठाई बनवणार आहे. मस्त अशी एकदम झटपट बनणारी आणि खूप टेस्टी बॉम्बे कराची हलवा. तर ही रेसिपी आपण आता झटपट बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे कॉर्नफ्लोअर. तर कॉर्नफ्लोअर एक छोटासा कप घेतलेला आहे आणि पाणी घालायचं आहे आपल्याला 1.5 कप. पाण्यामध्ये आता हे कॉर्नफ्लोअर आपण आता मिक्स करून घेऊया. तर हे विरघळून घेतल्यानंतर आता आपण इकडे साखर घालणार आहोत. तर जेवढं आपण कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे तेवढी साखर इथे घालायची आहे आणि पाणीही आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे, 1 कप. तर आता आपण ही साखर मेल्ट करून घेऊया. आणि इथे मी आता लिंबूचा रस थोडासा घालत आहे, म्हणजे साखरचे खडे बनणार नाहीत, क्रिस्टल बनणार नाहीत. तर अशा पद्धतीने आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर आता इथे साखर ही विरघळलेली आहे. आता या स्टेजला आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी केलेली होती ती घालूया. एका हाताने घालत जायचं आहे आणि एका हाताने हे मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आता आपण हे मिक्स करत कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे मिक्स करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने याचा थिकनेस होतो. हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे म्हणजे त्याचा गोळा बनतो. जोपर्यंत त्याला चकाकी येत नाही तोपर्यंत ते आपल्याला हलवत राहायचं आहे. नंतर इथे मी फूड कलर घातलेला आहे आणि नंतर इथे आपण घालणार आहोत तूप. तूप 2-3 चमचे मी मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत घालणार आहे. तुपामुळे स्मेल पण छान येतो, स्वाद छान लागतो आणि चकाकी खूप छान येते या हलव्याच्या मिश्रणाला. हे मिश्रण जसं घट्ट होईल तसं ते सुटलं जातं, ते तूप सोडलं जातं. इथे आवडीप्रमाणे मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, मगज बिया, बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे, खसखस थोडीशी. तर हे सर्व घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण मिक्स करत राहायचं आहे आणि तूप घालत जायचं आहे. तर हे मिश्रण होईपर्यंत मी 2-3 चमचे तूप घातलेलं आहे. जोपर्यंत मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. आणि किंचित मीठ घातलेलं आहे आणि इथे वेलची पावडर घातलेली आहे. खूप छान टेस्ट येते वेलची पावडरने. तर हे मिश्रण आता गोळा होत चाललेलं आहे, तूप सोडण्यास हे चालू झालेलं आहे. तर एकजीव गोळा असा होतो, बघू शकता पॅनने हे मिश्रण सोडलेलं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला हवं आहे. तर मी आता चेक करत आहे, तर अशी गोळी बनत आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण हलवासाठी म्हणजे बर्फीसाठी तयार झालेलं आहे. तर आता मी इकडे सेट करायला काढून घेते. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स घालू शकता आणि तूप वाटीला लावून घ्यायचं आहे, तेव्हाच आपला हा मस्त कराची हलवा वड्या मस्त निघतील याच्या. आता इथे सर्व तयारी केलेली आहे आपण आणि वरतून थोडीशी आपण खसखस घालूया. खूप छान मस्त अशी ही बर्फी दिसते. आता आपण जे मिश्रण केलेलं होतं ते आता वाटीमध्ये घालूया. तर इथे मी थोड्या प्रमाणामध्येच बनवत आहे, तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर हेच प्रमाण तुम्ही डबल घेऊ शकता. अशा पद्धतीने हे स्प्रेड करून घेऊया आणि अर्धा तास किंवा 15 मिनिटे ठेवलं तरी चालेल, लगेच सेट होतं. पण फ्रीजमध्ये ठेवू नका, फ्रीजच्या बाहेरच हे सेट होतं.
तर अशा पद्धतीने आता हे सेट करायला ठेवूया. तर सेट झालेलं आहे 15 ते 20 मिनिटामध्ये. अजूनही आता आपण चाकूने कडा मोकळ्या करून घेऊया. तर आता अशी उलटी प्लेट करून आपल्याला हा हलवा काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती मस्त असा झालेला आहे, मस्त असा सेट झालेला आहे, कुठेही हाताला चिटकत नाही, जसा रबर असतो तशा पद्धतीने हे झालेलं आहे, ते रबरसारखी मिठाई. तर बाजूने आपण आता कट करून घेऊया, म्हणजे बर्फीला सेप चांगला येईल. तर अशा पद्धतीने इथे आपली बर्फी मस्त अशी कट होते. बघू शकता कुठेही चाकूला चिटकत नाही, म्हणजे मिश्रण छान आपलं शिजलेलं आहे. मिश्रण जर छान शिजले तर बर्फी आपली छान बनते. तर मी थोड्या प्रमाणामध्ये केल्यामुळे इथे आपल्या थोड्याच बर्फ्या झालेल्या आहेत, पण खूप छान झालेल्या आहेत, मस्त अशी सेट झालेली आहे आणि हे मिश्रण छान शिजलेलं आहे. जसा आपण स्वीट होममधून मिठाईचा बॉक्स आणतो त्यामध्ये ही मिठाई असते बॉम्बे कराची हलवा, मस्त अशी झालेली आहे, अशी एकदम लबलबीत असते तशीच झालेली आहे आणि एकदम चकाकीदार. एक तोडून दाखवते तुम्हाला. तर तोडताना समजत आहे किती मस्त तुटत आहे. मिश्रण जर छान झाले तरच आपली ही बर्फी छान होते, म्हणून हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जर जास्त करायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही डबल घेऊ शकता आणि याचं सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर ही दिवाळी स्पेशलची मिठाई तुम्हाला कशी वाटली? जशी मिठाईच्या बॉक्समध्ये असते तशी सेम बनवलेली आहे आणि टेस्ट पण मस्त झालेली आहे. तर हा बॉम्बे कराची हलवा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.